हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मराठी, त्याच्यामध्ये समानार्थी शब्द. मराठीमध्ये समानार्थी शब्द हे सगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये विचारलं जातं. स्पेशली जो TCS pattern आहे त्याच्यामध्ये खूप जास्त विचारलं जातं. तर आपण बघत आहोत DMER जी एक्झाम आहे फार्मासिस्टची 18 तारखेपासून, तर त्याच्यासाठीचं आपण मराठी बघतोय. तर त्याच्यामध्ये समानार्थी शब्द खूप महत्त्वाचे आहेत, तर आपण बघूया. ढग याला समानार्थी शब्द आहेत म्हणजे समान शब्द जलद, पयोधर, धन, मेघ, अभ्र. त्याच्यानंतर हत्ती याच्यासाठी समानार्थी शब्द आहे गज, कुंजर, सारंग. दूध याच्यासाठी आहे पय, क्षीर, दुग्ध. देव सूर, ईश्वर, अमर, निर्मिक, त्रिदशा. शूद्र याच्यासाठी समानार्थी शब्द आहे क्षुल्लक, लहान, हलके. वैरी म्हणजे अरी, रिपू, दुश्मन, शत्रू. कळ म्हणजे पोटात होणारी व्यथा. यंत्र, भांडण. जरा म्हणजे म्हातारपण किंवा वृद्धत्व. टेंबा म्हणजे पोत, गर्व, एट, रुबाब, तोरा. बातमी त्याला समानार्थी शब्द आहेत वार्ता, संदेश, हकीकत. कावळा म्हणजेच काक, वायस, एकाक्ष. काळोख म्हणजेच अंधार, तिमीर, तम. घर म्हणजे सदन, भवन, गृह, आलय, निकेतन. ढेकूण म्हणजे मदकून, खटमल, रजनीनाथ. अभिनय म्हणजे हावभाव, अंगविक्षेप. अमित म्हणजे असंख्य, अगणित, अमर्याद, अपार. तलवार म्हणजेच खड्ग व समशेर. तोंड याला समानार्थी शब्द आहे वदन, आनन, मुख, तुंड. धनुष्य म्हणजे धनु, चाप, कोदंड, कार्मुक. नमस्कार म्हणजेच वंदन, अभिवादन, नमन, प्रणिपात. आहार म्हणजेच भोजन, खाद्य. पत्नी, भार्या, बायको, कांता, दारा, जाया. देह म्हणजे शरीर, तनु, तन, काया, वपू. धन म्हणजे संपत्ती, द्रव्य, संपदा, दौलत. पद्धत म्हणजे चाल, रीत, रिवाज. प्रसिद्ध म्हणजे प्रख्यात, नामांकित, ख्यातनाम, विख्यात. भांडणाला समानार्थी शब्द आहे तंटा, कलह, झगडा, कज्जा. भुंगा याला समानार्थी शब्द खूप महत्त्वाचा आहे, विचारलं होतं खूपदा. भ्रमर, अली, मधुप, मिलिंद, मधुकर, भृंग. मासा, मणी, मत्स्य. मुलगा, सूत, तनय, आत्मज, तनुज, पुत्रनंदन. पक्षी म्हणजे खग, विहग, द्विज, अंडज. आवाहन, विनंती. अर्जुन, पार्थ, धनंजय, फाल्गुन. पान म्हणजे पर्ण, पत्र, पल्लव. पृथ्वीला समानार्थी शब्द आहे धरणी, अवनी, भूमी, धरती, वसुंधरा, क्षमा. चांदणे, कौमुदी, ज्योत्स्ना, चंद्रिका. झाड, तरु, वृक्ष, पादप, द्रुम. डोळा म्हणजे नयन, लोचन, चक्षु, नेत्र. त्याच्यानंतर तलाव, तडाग, सरोवर, कासार. दिवस वार, वासर, अहन. देऊळ म्हणजे मंदिर, देवालय, राऊळ. दैत्य म्हणजे दानव, राक्षस, असुर. क्षेत्र शेत, स्थान, पुण्यभूमी, उत्पत्ती स्थान. खीर, पायस, लापसी. झरा ओहळ, ओढा, निर्झर. दाम म्हणजे पैसा, अर्थ. शहर नगर, पूर, पुरी. काळजी म्हणजे चिंता, विवंचना, फिकीर. खल म्हणजे दुष्ट, नीच, दुर्जन. चंद्र म्हणजे चंद्र, इंदू, सुधाकर. ऋषी म्हणजे मुनी, साधू, शशी. अभियान म्हणजे मोहीम. इंद्र, देवेंद्र, नाकेश, शर्क. सुरेंद्र, पुरंदर, वज्रपाणी, वासव, साहस, सहसाक्ष. नदी म्हणजे सरिता, तटिनी आणि तरंगिणी. नवरा पती, कांत, धव, भ्रतार आणि भारता. पर्वत नग, अभि, शैल, गिरी. जरब दरार, दहशत, वचन, धाक. प्रवीण निपुण, कुशल, हुशार, पटू, तरबेज, निशांत, कमलासन, विरंची, विधी. महा म्हणजे मोठा किंवा महान. मित्र स्नेही, सखा, दोस्त, सोबती, सवंगडी. पाणी म्हणजे जल, अंबू, पेय, उदक, जीवन, सलील, वारी. पाय म्हणजे पद, पाद, चरण. आठवण म्हणजे स्मरण, स्मृती. पोपट म्हणजे राघू, रावा, शुक. जमीन म्हणजे भू, भूमी, भूमी, भुई. डोके म्हणजे शिर, मस्तक, माथा. डौल म्हणजे एट, दिमाग, रुबाब. त्यानंतर सोने म्हणजे सुवर्ण, कनक, कांचन. सेनापती म्हणजे सेनानी, सेनानायक. वल्लरी म्हणजे वेल, लता. वाघ म्हणजे व्याघ्र, शार्दूल. वानगी म्हणजे उदाहरण, दाखला. लढाई म्हणजे संग्राम, युद्ध, समर. विष्णू म्हणजे श्रीपती, रमापती, रमेश. अच्युत, केशव, नारायण, माधव, चक्रपाणी, गोविंद, मधुसूदन, त्रिविक्रम, पुरुषोत्तम, वासुदेव, ऋषिकेश, पद्मनाभ, पितांबर, शेषशायी. शेष अनंत, जोम, वासुकी. कृष्ण, कान्हा, कन्हैया, मुरारी, वासुदेव. खुळा वेडसर, मूर्ख, अक्कल शून्य. गाय गो, गोमाता, धेनू. गावंढळ आडदांड, अडाणी, गावठी, आडमुठा, खेडकर. यज्ञ म्हणजे मक, याग, होम. रस्ता याला समानार्थी शब्द आहे मार्ग, पथ, वाट. राजा भूपती, भूप, नृप, नरेश, नरेंद्र. भूपाल, नृपती, राय, लोकपाल. भूमिपाल, पृथ्वीपती, प्रजापती, भूपेंद्र. शेतकरी कृषक, कृषीवल. समुद्र सागर, उद्धी, सिंधू, अर्णव, अबुंदी, पयोधी, जलधी, वारीराशी, रत्नाकर. गार थंड, शीतल, शीत. चालढकल चुकवाचुकवी, दिरंगाई, टाळाटाळ. इंद्रियादमन, मनोविजय, इच्छाराम, मनोविग्रह. कपाळाला समानार्थी शब्द आहे भाल, निढळ, ललाट. आरसा दर्पण, मुकुर. आक्रोश आकांत, आक्रंदन, रुदन, हंबरडा. कामुकता वैयिकता, भोगलोलुपता, भोगसक्ती, आंबटपणा. कुरूप म्हणजे विरूप, विद्रूप, आकारहीन, बेढब. कंजूस म्हणजे कुपन, कवडीचुंबन, अनुदार, चिकट. नोकर म्हणजे दास, सेवक, चाकर.
मुलगीला समानार्थी शब्द आहे सुता, तनया, तनुजा, कन्या. श्वेत पांढरा शुभ्र धवल. वस्त्र वसन अंबर. वान मर्कट कपी शाखा मृग. वारा पवन अनिल मारुती समीर वायू वात. वीज चपला तडीत बिजली विद्युत सौदामिनी विद्युलता. वेदना यातना कळ दुःख व्यथा शूळ. शंकर महेश त्र्यंबक रुद्र भालचंद्र कैलासनाथ चंद्रशेखर पार्वतीश महादेव सदाशिव महेश्वर नीलकंठ शिवसांब दिगंबर त्रिनेत्र. हरिण मृग कुरंग सारंग. खजिना भांडार कोश द्रव्य. गर्विष्ठ अहमन्य घमेंडखोर बडाईखोर. गणेश गजानन चिंतामणी लंबोदर विनायक वक्रतुंड विघ्नहर गणपती. राग संताप क्रोध द्वेष रोष कोप. रात्र याला समानार्थी शब्द आहे रजनी यामिनी निश. लघुता म्हणजे लहान कमीपणा. लक्ष्मी श्री रमा कमला इंदिरा पद्मा वैष्णवी. सकल समस्त सर्व अखिल निखिल सगळा. संसर्ग संपर्क संबंध सहवास. सिंह केसरी पंचानन मृगेंद्र मृगराज. गरुड समानार्थी शब्द आहे खगेंद्र द्विजराज वैनतेय. किरण अंशु कर रश्म. अर्थ म्हणजे आशय भावार्थ तात्पर्य अभिप्राय उद्देश. होडी म्हणजे नाव नौका तर. इच्छा म्हणजे आस आकांक्षा मनीषा. कोरडा म्हणजे शुष्क रसहीन द्रवहीन रखरखीत. क्रीडा म्हणजे मौज लीला विहार विलास. कौशल्य म्हणजे चातुर्य खुबी नैपुण्य कसब प्रावीण्य. कासव म्हणजे कच्छ कूर्म. कार्यक्षम म्हणजे कुशल तिटकारा शिरारी. नायक म्हणजे पुढारी नेता अग्रणी. त्याच्यानंतर पूजा म्हणजे अर्चना उपासना ईश्वर सेवा ईशसेवा. सह्याद्री याला समानार्थी शब्द आहे सह्य पर्वत सह्याचल सह्यागिरी गिरी. सीमा याला समानार्थी शब्द आहे मर्यादा हद्द. सुंदर म्हणजे सुरेख रम्य रमणीय ललित मनोहर अभिराम. हात म्हणजे हस्त कर पाणी भुजा बाहू. मानव म्हणजे माणूस मनुष्य मनुज. युगुल म्हणजे जोडी द्वय. रसिक म्हणजे मर्मज्ञ रसज्ञ सहृदय रंगबाज. क्षेम म्हणजे कल्याण हित कुशल. ब्रह्मदेव म्हणजे ब्रह्मा चतुरानन. भेट म्हणजे गाठ आलिंगन नजराना मुलाखत. भुरळ म्हणजे मोहिनी भ्रम मोह गारूड मंत्रमुग्ध. बैल म्हणजे खोंड पोळ वृषभ. शंका म्हणजे संशय किंतु विकल्प आदेश कलप. साद म्हणजे दक्ष जागृत जागृत जागरूक. अनल म्हणजे विस्तव पावक अग्नी वह्नी. अरण्य म्हणजे रान कानन वन विपिन जंगल. उदरनिर्वाह म्हणजे चरितार्थ. अही म्हणजे साप सर्प भुजंग. तृप्ती म्हणजे समाधान संतोष. आकाश म्हणजे गगन अंबर नभ खग आभाळ. आश्चर्य म्हणजे नवल अचंबा विस्मय.
कपाळ म्हणजे निडळ, भाल, ललाट, निटील. प्रासाद म्हणजे वाडा, मंदिर. बळ म्हणजे शक्ती, जोर, सामर्थ्य, ताकद. बाण म्हणजे शर, तीर, सायक. बिकट म्हणजे कठीण, अवघड. ब्राह्मण म्हणजे द्विज, विप्र. भरभराट म्हणजे उत्कर्ष, प्रगती, समृद्धी. लोह म्हणजे लोखंड, आयस. लावण्यवती म्हणजे रूपवती, देखणी, सुंदर स्वरूप. ज्ञात म्हणजे सुज्ञ, शहाणा, जाणणारा, तज्ज्ञ, ज्ञानी. बाग म्हणजे बगीचा, उद्यान, उपवन. महान म्हणजे थोर, मोठा, प्रचंड, भव्य, विशाल. सुंदर याला समानार्थी शब्द आहे मनोहर, ललिता, रमणीय, सुरेखा, रम्य. अमृत, सुधा, पियुष. अश्व म्हणजे घोडा, हय, तुरुंग, वारू, वाजी. आई म्हणजे माता, जननी, माय, माऊली. बेडूक म्हणजे मंडूक, दरदूर. आनंद म्हणजे हर्ष, मेद, संतोष. कपळ म्हणजे राजीव, अंबुज, पंकज, सरोज, पद्मा. फूल म्हणजे पुष्प, सुमन, कुसुम, सुम. बाप म्हणजे पिता, वडील, तात, जनक. आणि सूर्य म्हणजे रवी, भास्कर, मित्र, आदित्य, सविता, अर्कज, भानू, चंडाशू, दिनकर, दिनमणी, प्रभाकर, दिवाकर, सहस्त्रक, सहस्ररश्मी, वारा, वासरमणी. तर आज आपण या व्हिडिओमध्ये समानार्थी शब्द पाहिलेले आहेत. तर हे सगळे तुमच्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा तसेच येणाऱ्या DMER एक्झामसाठी खूप महत्त्वाचं आहे. Thank you.